नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
तिकीट बुकिंगच्या नावाखाली बेकायदेशीरपणे महागड्या विदेशी मद्याची विक्री करणाऱ्या एका इसमाला राज्य उत्पादन शुल्काच्या कल्याण विभागाच्या पथकाने उल्हासनगर येथे एका दुकानात छापा टाकत अटक केली आहे. परदेशातून विनापरवाना आयात केलेल्या एक लाख सात हजार रुपये किमतीच्या एकवीस विदेशी मद्याच्या बाटल्या जप्त केल्या. राजेश बिशनदास छाबरिया असे आरोपीचं नाव आहे. राज्य उत्पादन शुल्काच्या कल्याण विभागाच्या भरारी पथक निरीक्षक दीपक परब यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. उल्हासनगरमधील गांधी रोड परिसरातील यश क्रिएशन शॉप नंबर सहा मध्ये अवैधरित्या मद्याचा साठा करण्यात आल्याची माहिती मिळाल्याने राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक प्रवीण तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली छापा टाकण्यात आला. या दुकानात तिकीट बुकिंगच्या नावाखाली महागड्या विदेशी मद्याची बेकायदेशीरपणे विक्री सुरू होती. या कारवाईत राजेश याने परदेशातून आयात केलेल्या स्कॉच या मद्याचा विनापरवाना साठा केल्याचं आढळून आलंय. या मद्याची किंमत एक लाख सात हजार आठशे एकोणतीस रुपये असून हे मद्य जप्त करत राजेश याला अटक करण्यात आल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्कचे निरीक्षक दीपक परब यांनी दिली आहे. Bureau report, Titwala news, Ulhasnagar.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.